26 नोव्हेंबर 2008च्या रात्री सगळा प्रकार चालू झाला. 27 नोव्हेंबरला संसदेत मंत्री होते कॅबिनेट AR Antule यांनी 27ला संसदेत विधान केलेलं आहे की यामागे हिंदू दहशतवादी असावेत. आणि काय जोडली त्यांनी लिंक, तर IPS अधिकारी हेमंत करकरे त्या मालेगाव बॉम्बस्फोटाचा तपास करत होते, त्याच्या रागातून मुंबईमध्ये हिंदू दहशतवाद्यांनी त्यांना मारण्याचं हे चालवलं. हे आपल्या देशाचा एक कॅबिनेट मंत्री पाकिस्तानला निमित्त पुरवतो. आणि 26/11च्याही अनेक जाणकारांनी तपास केलेले, मला ते वैयक्तिक अधिकारी माहिती आहेत, केस लढलेले उज्ज्वल निकमांसकट यांनी तर न्यायालयात सुद्धा मांडून दाखवलंय की सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न कसा होता. इथे तर दिलंय की एका निगोसिएशनच्या वेळी जर चालू असेल तर आम्हाला अजमल कसाब आणि त्याच्या बदल्यात आम्ही तुमचा एक अधिकारी सोडतो. ॲक्च्युली अजमल कसाबच्या हातात एक लाल रंगाचा कलावा हिंदी शब्द आहे, म्हणजे जे हिंदू असण्याचं लक्षण आहे, किंवा त्यांच्याकडे काही आय कार्ड्सही दिसून आले की हिंदू ना, म्हणजे मग हे मिलीभगत आहे काही कुठे?